तर मग रील स्टार असं काय करतात जे आपण नाही करत? तर आता ती लोकांना दिसेल, बापरे हा डिलीट करूया, नवीन व्हिडिओ बनवूया, मी ऍक्टिंग करतोय ना, लोकांना दिसेलच मी किती चांगला ऍक्टर आहे. तसं नसतं मित्रांनो, आता जग बदललंय, ऍक्टिंगवर त्याचा काही परिणाम होणार नाही. रील स्टार आहेत ना रील स्टार, ते ऍक्टर्सचा कधीच दुस्वास करत नाहीत, ऍक्टर्सबद्दल कधी वाईट नाही बोलत, मी तरी नाही पाहिले. मित्रांनो, आज अनेक ऍक्टर्सच्या मनात हा विचार येतोय की आपण अनेक वर्ष अभिनय करतोय, अनेक वर्ष ऍक्टिंग करतोय, नाटकांमधून काम करतोय, मालिकांमधून काम करतोय, सिनेमामधून काम करतोय आणि तरीही आपण ऑडिशन्स देतोय आणि तरीही आपल्याला मनासारखं कॅरेक्टर मिळत नाही, मनासारखे प्रोजेक्ट्स मिळत नाहीत. आपण अनेक वेळा रिकामे बसलेलो असतो, आपल्याकडे काम नसतं. आणि दुसऱ्या बाजूला एका रीलवर हजारोंनी आणि लाखोंनी व्ह्यूज मिळवणाऱ्या आणि एखाद्या डायलॉगवर तुफान प्रसिद्धी मिळवणाऱ्या एखाद्या रील स्टारला कामं मिळत आहेत. त्यांना सिनेमात घेतलं जाते, वेबसिरीजमध्ये घेतलं जाते, टीव्ही सिरियल्समध्ये घेतलं जाते. ते रील स्टार आहेत, ते ॲक्टर्स नाही आहेत आणि तरी त्यांना ॲक्टिंगची कामं मिळत आहेत. आणि जी इतकी वर्ष ॲक्टर्स म्हणून काम करतायत, अनुभवी ॲक्टर्स, त्यांच्याकडे कामांची कमी आहे, त्यांना कामं मिळत नाहीयेत. सो हा एक नाराजीचा सूर, एक तक्रारीचा सूर सध्या सगळीकडे ऐकायला मिळतोय. मित्रांनो, अनेक वर्षांपूर्वी, जवळजवळ पंधरा वीस वर्षांपूर्वी जेव्हा दैनंदिन मालिका हा प्रकार सुरू झाला, डेली सोप, त्यावेळी काय व्हायचं माहितीये? मराठीतले नावाजलेले सुप्रसिद्ध असे कलाकार, पारितोषिक प्राप्त कलाकार, ज्यांना वेगवेगळे अवॉर्ड्स मिळालेत ऍक्टिंगसाठी, ते सगळे कलाकार डेली सोप करायला नकार द्यायचे. डेली सोप करायचेच नाहीत, दैनंदिन मालिका आम्हाला करायच्याच नाहीत असं म्हणायचे. आम्ही नाटक करू, आम्ही सिनेमा करू, पण डेली सोप आम्ही करणार नाही असं त्यांचं म्हणणं असायचं. डेली सोपमध्ये काम करणं, दैनंदिन मालिकेमध्ये काम करणं म्हणजे नावाजलेल्या अवॉर्ड विनर कलाकारांनी स्वतःची पत घालवून बसल्यासारखं मानलं जायचं. कोणताही दर्जा नसलेला फालतू प्रकार म्हणजे डेली सोप, दैनंदिन मालिका असं त्या काळात मानलं जायचं. एकदा एका मोठ्या नावाजलेल्या अभिनेत्रीची मुलाखत होती एके ठिकाणी आणि मी त्या मुलाखतीला गेलो होतो. त्यावेळी ती अभिनेत्री असं म्हणाली, शिशी शिशी बाई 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 बाई, काय तो डेली सोप का काय नवीन प्रकार आलाय, बापरे, मी तर कधीच त्यात काम करणार नाही. मी नाटकात काम करेन, सिनेमात काम करेन, मला काम मिळालं नाही तरी चालेल, पण मी डेली सोपमध्ये काम नाही करणार, असं तिने त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. अर्थात त्यावेळी सोशल मीडिया वगैरे काही नव्हता, त्यामुळे त्याचं कुठेही रेकॉर्ड नाहीये. पण पुढच्या दोन वर्षानंतर एक खूप मोठ्या डेली सोप म्हणजे दैनंदिन मालिकेमध्ये मुख्य खलनायकाचं पात्र म्हणजे प्रमुख विलन, मेन विलनचं पात्र त्या नावाजलेल्या अभिनेत्रीने साकारलं. ती सिरियल पण सुपरहिट झाली, त्यामधलं तिचं विलनचं पात्र ते पण खूप सुपरहिट झालं. आणि तो डेली सोप करण्याच्या आधी त्या अभिनेत्रीला, त्या नावाजलेल्या अभिनेत्रीला जितकी माणसं ओळखत होती त्याच्या जवळजवळ दहा ते वीस पट जास्त माणसं तिला आता ओळखायला लागली होती. आणि मग हळूहळू हे सगळे नावाजलेले award winner actors, senior actors, ज्यांचं खूप मोठं नाव आहे इंडस्ट्रीमध्ये, असे सगळे मोठे मोठे अभिनेते एक एक करून डेली सोपमध्ये काम करायला लागले. नंतर नंतर तर हे सगळे नावाजलेले सिनियर ॲक्टर्स, प्रसिद्ध कलाकार स्वतःहून विचारत होते की डेली सोपमध्ये एखादं काही कॅरेक्टर माझ्यासाठी असेल तर मला नक्की सांगा. सो काय झालं इथे?
झालं हे की त्या प्रत्येक ॲक्टरला कळत होतं की डेली सोपमध्ये, दैनंदिन मालिकेमध्ये काम केल्याचा एक वेगळा फायदा आहे. पण मग ते करायचं कसं, कारण आपल्याला तर ते जमत नाहीये. मग त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी कराव्या लागतात याचा त्यांनी अभ्यास केला. कारण डेली सोपमध्ये काम करण्याची पद्धत ही सिनेमा आणि नाटकापेक्षा खूप वेगळी आहे. पाच मिनिटापूर्वी इथे सीन आलेला असतो आणि दहा मिनिटानंतर तो शूट करायचा असतो. असं सिनेमात आणि नाटकात होत नाही. तीन तीन महिने आधी तुम्हाला स्क्रिप्ट दिलेलं असतं. त्याशिवाय चोवीस चोवीस तास शूटिंग चालतं, तीस तीस दिवस शूटिंग चालतं. हे सिनेमात आणि नाटकात होत नाही. त्यामुळे स्वतःची तब्येत कशी सांभाळायची, टायमिंग्स कसे ॲडजस्ट करायचे, एका दिवशी दहा दहा बारा बारा सीन कसे करायचे, हेल्थ कशी सांभाळायची, या सगळ्या गोष्टी या ॲक्टर्सनी हळूहळू शिकून घेतल्या आणि मग त्याच्यामध्ये हे सगळे नावाजलेले ॲक्टर्ससुद्धा एक्सपर्ट झाले. सो बेसिकली काय झालं इकडे, बदल झाला, पण त्या बदलाकडे सुरुवातीला त्यांनी निगेटिव्हली पाहिलं आणि नंतर त्यांनी पॉझिटिव्हली पाहिलं आणि तो बदल जो होता तो बदल स्वतःमध्ये पण करून घेतला. हे सगळं सांगण्यामागचं कारण काय मित्रांनो, इंडस्ट्रीमध्ये दर दोन महिन्यांनी सहा महिन्यांनी काही ना काही बदल होतच असतात. तुम्हाला माहिती नाहीये आज कॅमेरामॅनला, दिग्दर्शकाला, लेखकाला किती बदलांमधून जावं लागतं. तुम्ही तर ॲक्टर आहात, पण दर सहा महिन्याला, दहा महिन्यांनी, पाच महिन्यांनी गोष्टीचे फॉर्मॅट्स बदलतात, ट्रेंड्स बदलतात. लेखकाने लिहिलेलं त्याला डिलीट करून टाकावं लागतं, नवीन लिहावं लागतं, नवीन ट्रेंडप्रमाणे लिहावं लागतं, नवीन फॉर्मॅटप्रमाणे लिहावं लागतं, नवीन सिस्टीमप्रमाणे शूट करावं लागतं दिग्दर्शकाला. ते कॅमेरामॅनना तर बिचाऱ्यांना दर दोन दिवसांनी नवीन कॅमेरा येतो, त्याचा त्याचा अभ्यास करावा लागतो. सो बदल होत राहत असतात या इंडस्ट्रीमध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्या बदलांना सामोरं जायचं आहे आणि मग त्याच्यातून पॉझिटिव्हली काय होऊ शकतं त्याचा तुम्ही विचार करायचा आहे. रील स्टार्सना कामं मिळतात याच्याकडे निगेटिव्हली नाही पाहिलं पाहिजे. रील स्टारला कामं मिळतात ना, तर मग रील स्टार असं काय करतात जे आपण नाही करत, ह्याकडे ॲक्टर्सनी फोकस करायला पाहिजे. अभिनयातली खोली, अभिनयातला सिरियसनेस आणि सोशल मीडियाचं पॅकेजिंग हे दोन्ही जर का हातात असेल ना तर तुम्ही चांगलं यश मिळवू शकता. तर अभिनेत्यांनी रील स्टार्सकडून काय शिकायला हवं ते आता आपण पाहूया. नंबर एक, रील स्टार्स एक्सपेरिमेंट्स करायला घाबरत नाहीत, प्रयोग करायला घाबरत नाहीत ते. रील स्टार्स वेगवेगळ्या ट्रेंड्सवर रील्स करतात, वेगवेगळ्या पद्धतीने रील्स करतात. डान्स असू दे, डायलॉग्स असू दे, एखादी स्टेप असू दे, एखादा सण असू दे, एखादी गाजलेली बातमी असू दे, कोणत्याही विषयावर ते रील करत राहतात, व्हिडिओ करत राहतात, एक्सपेरिमेंट करत राहतात. त्याच्यामध्ये येते अपयशाची भीती नाही बाळगत ते. कितीतरी वेळा ते चुकतात, त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांच्याकडून चूक झालेली असते, माईक बंद असतो, कधी कॅमेरा नीट नसतो, कधी अडखळतात, कधी पडतात, कधी चुकतात, पण तो व्हिडिओ ते थांबून नाही ठेवत, तो व्हिडिओ शेअर करतात ते. त्यांच्याकडून जसं जमतंय तसा तो व्हिडिओ बनवतात, तशी ती रील बनवतात आणि ती शेअर करतात. ॲक्टर्सचं काय होतं, ॲक्टर्स सगळ्या बाबतीत परफेक्ट व्हायला जातो. अनेक वेळा परिपूर्णतेच्या नादात ॲक्टर्स काहीच बनवत नाही, त्याला सगळं परफेक्ट पाहिजे असतं आणि मग परफेक्ट लाईट पाहिजे, परफेक्ट कॅमेरा पाहिजे, परफेक्ट स्क्रिप्ट पाहिजे, परफेक्ट सेटअप पाहिजे, तो व्हिडिओ परफेक्ट व्हायला पाहिजे. या नादामध्ये अनेक दिवस निघून जातात. केव्हा तरी कधीतरी मग व्हिडिओ बनतो आणि मग तो बाहेर येतो. कारण का, सतत भीती वाटत असते की आपला व्हिडिओ कोणाला आवडेल की नाही आवडेल, आपल्या व्हिडिओमध्ये अमुक एक चूक झाली तर आता ती लोकांना दिसेल, बापरे हा डिलीट करूया, नवीन व्हिडिओ बनवूया. मग परत नवीन व्हिडिओ बनवायचा ॲक्टरने, परत त्याच्यामध्ये बघायचं की अरे नको, इथे पण काहीतरी माझं चुकलंय, हा पण नको शेअर करूया. असं करत अनेक दिवस निघून जातात, पण त्यांच्याकडून व्हिडिओ काही बनत नाही. का? तर त्यांना सगळं परफेक्ट हवं असतं. रील स्टार्सचं तसं नसतं, त्यांचं काहीच परफेक्ट नसतं, पण त्यांचे व्हिडिओ सतत येत राहतात आणि सतत लोक बघत राहतात. तुम्ही इमॅजिन करा, दहा ते पंधरा दिवस एखादा रील स्टार रोज काहीतरी व्हिडिओ बनवतोय आणि शेअर करतोय, आणि ॲक्टर दहा ते पंधरा दिवसामध्ये एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय आणि तरीही त्याला तो परफेक्ट वाटत नाही आणि म्हणून तो शेअर पण करत नाही. ॲक्टर्स रिस्क घेत नाहीत. Reel star every day risk घेतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये तो रिस्क घेतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये तो एक्सपेरिमेंट करतोय, प्रयोग करतोय, पण तो घाबरत नाही, तो थांबत नाही. आणि हा जो रील स्टारचा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे ना, तो ॲक्टर म्हणून तुम्ही आत्मसात करायला पाहिजे. नका विचार करू सतत की माझं सगळंच्या सगळं सगळ्या बाजूने एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे. मी अनेक वेळा अनेक ठिकाणी बोलतो सुद्धा की अतिशय चांगला परफॉर्मन्स करणे, एकदम best of the best performance करणे, ह्याचा देखील आजच्या काळामध्ये इश्यू होऊ शकतो. कारण तो तेवढा चांगला परफॉर्मन्स प्रेक्षकांना कळला पाहिजे. प्रेक्षकांना best of the best perfect गोष्टी आवडतीलच असं नाही. बघा तुम्ही पूर्वीच्या काळात बातम्या देणारे अँकर कसे बातम्या द्यायचे, त्यांचं प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द अगदी व्यवस्थित बोलला जायचा, वाक्य अगदी व्यवस्थित ते कंप्लीट करायचे. आत्ताचे तुम्ही अँकर बघा, आत्ताच आलेल्या खबरेनुसार मला असं वाटतं की नाही नाही म्हणजे कसं आहे की असं बोलतात ते, आणि लोकांनी आता ते चालवून घेतलेलं आहे. लोकांना असं वाटतं की हेच आहे, चालेल, it's okay, आम्हाला त्यात इंटरेस्ट नाही तो कसं बोलतोय, आम्हाला इंटरेस्ट आहे की तो काय सांगतोय, बातमी काय सांगतोय. सो खूप बदल होत आहेत आजूबाजूला, ऑब्झर्व करा. दुसरा अत्यंत महत्त्वाचा point, non stop content creation. हे रील स्टार आणि इन्फ्लुएन्सर्स सतत दररोज काही ना काही कंटेंट क्रिएट करत असतात, बनवत असतात, एव्हरी डे बनवत असतात आणि तो शेअर करत असतात. मग ते एखादं रील असेल, एखादा फोटो असेल, एखादा स्किट असेल, काहीही असेल. कारण काय, लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी. सो त्यांना एक सवय लागली की लोकांचं लक्ष माझ्याकडे लागलं पाहिजे, लोकांचं लक्ष मी वेधलं पाहिजे माझ्याकडे, लोकांनी माझ्याकडे पाहिलं पाहिजे. आणि ॲक्टर्स लोकांचं असं म्हणणं असतं की लोकांचं लक्ष माझ्याकडे वेधून घेण्यासाठी मी वेगळं काय करायची गरज नाही आहे, मी ॲक्टिंग करतोय ना, लोकांना दिसेलच मी किती चांगला ॲक्टर आहे. तसं नसतं मित्रांनो, आता जग बदललंय. लोकांचं लक्ष स्वतःकडे वेधून घेण्यासाठी काही ना काही सतत करावंच लागतंय. आज फक्त तुम्हालाच नाही, सगळ्यांना करावं लागतंय. रायटर्सना करावं लागतंय, डायरेक्टर्सना करावं लागतंय, म्युझिक डायरेक्टर्सना करावं लागतंय, निर्मात्यांना करावं लागतंय, टी व्ही चॅनल्सना करावं लागतंय, वेबसिरीजवाल्यांना करावं लागतंय, सगळ्यांना करावं लागतंय. कामाची क्वालिटी सगळ्यांची चांगलीच असते, सगळे चांगल्या क्वालिटीचंच देत असतात, पण लोकांनी आपल्याकडे पाहावं, आपण तयार केलेल्या प्रोडक्टकडे पाहावं, लोकांनी आपल्याकडे लक्ष द्यावं, याच्यासाठी सगळेच जण काही ना काही करत असतात आणि रील स्टार तर नेहमी करत असतात. सो ॲज अन ॲक्टर तुम्ही हे त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी सतत काही ना काही करत राहिलं पाहिजे. आजचा प्रेक्षक फक्त सिनेमा आणि टीव्ही सिरियल नाही बघत, तो सोशल मीडियावर असतो ना, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, आणि तिकडे त्याला त्याच्या रील स्टार्सना रेग्युलर फॉलो करायला आवडतं. त्यांना त्यांचा रील स्टार रोज दिसला पाहिजे. जसं डेली सोप बघणाऱ्या माणसांना डेली सोपमधले कॅरेक्टर्स रोज दिसले पाहिजेत, कारण त्यांना त्यांची सवय लागलेली असते. तसंच इंस्टाग्रामवरचे, फेसबुकवरचे, यूट्यूबवरचे हे जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, रील स्टार्स आहेत, ते प्रेक्षकांना रोज दिसले पाहिजेत. त्यांना आवडतं त्यांना रोज बघायला. त्यामुळे हे रील स्टार रोज काही ना काही पोस्ट करतातच. कंटेंट देण्याची त्यांना सवय लागलेली असते. पण ॲक्टर्स एखादी शॉर्ट फिल्म कधीतरी दोन तीन महिन्यांनी, एखादं गाणं कधीतरी वर्षभरातून एकदा, कधीतरी कुठेतरी एखाद्या ठिकाणी काहीतरी शूट केलेलं असतं ते दाखवतात. असं करून नाही चालणार. तुम्ही ॲक्टर आहात, तुम्ही दिसला पाहिजे, सतत दिसला पाहिजे तुम्ही. ही आजची गरज आहे. सोशल मीडियावरची आजची गरजच ही आहे की तुम्ही सतत दिसला पाहिजेत. सतत काहीतरी पोस्ट करत राहा, वेगवेगळ्या प्रकारचे स्क्रिप्ट शूट करा, त्याचे सीन्स बनवा, ते सीन्स शेअर करा, कधी कविता सादर करा, कधी एखादा जोक सादर करा, एखादी कथा वाचून दाखवा, आवडलेल्या एखाद्या पुस्तकातील एखादा पॅरेग्राफ, एखादा उतारा वाचून दाखवा, किस्से शेअर करा, वेगवेगळ्या गेटअपमध्ये वेगवेगळ्या लुक्समध्ये फोटो काढा, ते शेअर करा, कुठे ट्रॅव्हलिंग करत असाल तर त्याचे व्लॉग्स बनवा, ते शेअर करा. पण सतत दिसत राहा, कंटिन्युअस एव्हरी डे काही ना काही शेअर करा. तुम्ही मला सांगा, संजीव कपूर एवढा मोठा शेफ आहे, खरं तर रेसिपीचे शो आपल्या भारतामध्ये संजीव कपूरच्या खाना खजानामुळे सुरू झाले, हो की नाही? पण आजही तो देखील वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या व्हिडिओमधून काही ना काही लोकांना दाखवतोय. त्याला गरज आहे का? त्याला गरज नाहीये. तो आज एवढा मोठा आहे, पण त्याला कळलेलं आहे सोशल मीडियाची ताकद काय आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यक्तिमत्व आणि ब्रँडिंग. आपलं स्वतःचं ब्रँडिंग. ॲक्टर आहात ना तुम्ही, तुम्ही काय करता, एखादं प्रोजेक्ट आलं तर त्या प्रोजेक्टमधल्या कॅरेक्टरवर तुम्ही खूप छान फोकस करता, हे मी मान्यच करतो. पण कधी स्वतःवर फोकस केलाय? जरा स्वतःवर पण फोकस करा, कारण रील स्टार तेही करत असतात. रील स्टार्सना माहिती असतं की ते स्वतः एक ब्रँड आहेत. त्यांच्या बोलण्याचा अंदाज, त्यांचे कपडे, त्यांचं हसणं, बोलणं हे सगळं त्यांच्या ओळखीचा एक भाग आहे. ते स्वतःचा एक वेगळा लुक, स्वतःची बोलण्याची एक स्टाईल आणि टॅगलाईन तयार करतात. त्यामुळे लोक त्यांना ओळखतात आणि लक्षात ठेवतात. हेच तर ब्रँडिंग आहे. स्वतःचं ब्रँडिंग करतायत ते. तुम्ही देखील ॲक्टर म्हणून स्वतःचं ब्रँडिंग करायला सुरुवात करा. फक्त एखादं कॅरेक्टर आलं तर त्या कॅरेक्टर पुरतं काम नका करू, स्वतःवर देखील काम करा. स्वतःच्या लुकवर काम करा, स्वतःच्या बोलण्याच्या स्टाईलवर काम करा, स्वतःचा एक ब्रँड तयार करा सोशल मीडियासाठी. याने ॲक्टर म्हणून तुमच्या कामावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाहीये. अनेक ॲक्टर्सचा हा गैरसमज असतो की मी स्वतःचा एक लुक तयार केला, स्वतःची एक स्टाईल तयार केली तर मी त्याच्यामध्ये अडकेल. अरे पण ती सोशल मीडियासाठी तुम्ही तयार करताय, ॲक्टिंगवर त्याचा काही परिणाम होणार नाही. उलट लोक तुमचं कौतुक करतील की हा ॲक्टर म्हणून वेगळे कॅरेक्टर पण उभं करतो. शिवाय याने स्वतःचा एक ब्रँड बनवलेला आहे सोशल मीडियावर, जो की त्याने ॲक्टिंग केलेल्या कॅरेक्टरपेक्षा खूप वेगळा आहे. आणि ॲक्टर म्हणून हे तुम्हाला लवकर जमू शकतं. रील स्टारला खूप मेहनत करावी लागते या सगळ्या गोष्टी बनवायला. त्याला कळत नाही लुक म्हणजे काय, कॅरेक्टर म्हणजे काय, गेटअप म्हणजे काय, हेअरस्टाईल म्हणजे काय.
तो शिकतो हळूहळू, पण तुम्हाला ते माहिती आहे, तुम्ही ॲक्टर आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती आहे. रील स्टारला त्याच्या इमेजमधून बाहेर येऊन ॲक्टिंग करणं नाही जमणार, पण तुम्ही ॲक्टर आहात, तुम्ही वेगवेगळे कॅरेक्टर प्ले करता, सो तुम्ही ॲक्टिंग पण करू शकता आणि तुम्ही सोशल मीडियासाठी स्वतःची एक नवीन इमेज क्रिएट पण करू शकता. तुम्हाला हे जमू शकतं, पण त्याला ते जमायला खूप कठीण जाणार आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, माझ्या व्हिडिओमुळे जर का तुम्हाला फायदा होत असेल, तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल, तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही थोड्याफार प्रमाणात का होईना मला आर्थिक मदत करा. मला जर का थोडंफार आर्थिक पाठबळ जर मिळालं तर अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ मी सतत बनवत राहीन, तुम्हाला मार्गदर्शन करत राहील. इव्हन तुम्ही कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता, मला मार्गदर्शन द्यायला सांगू शकता आणि त्यावर मी व्हिडिओ बनवून मार्गदर्शनही देईन. फक्त माझी एक विनंती आहे की मला देखील एक आर्थिक पाठबळ जर मिळालं थोडंफार तर माझ्याही आयुष्यात खूप फरक पडेल आणि कंटेंट बनवताना मला कुठले टेन्शन राहणार नाही. सो जर का तुम्हाला मला आर्थिक मदत करायची असेल तर माझा गुगल पे नंबर आहे nine eight one nine eight double two six three two. हा माझा गुगल पे नंबर आहे. मी विनंती करतो की तुम्हाला जशी वाटेल, ज्या पद्धतीने वाटेल, जेवढी वाटेल तेवढी तुम्ही आर्थिक मदत मला नक्की करा. अर्थात तुम्हाला करायची नसेल तरी काही हरकत नाही आहे. मी जस्ट माझ्याकडून एक विनंती करतोय, जर तुम्हाला वाटत असेल की तेवढ्या ताकदीचं, तेवढ्या व्हॅल्यूचं, तेवढं महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतोय, मी शिकवतोय, मी शेअर करतोय, तर तुम्ही नक्कीच मला मदत करा. स्वतःच्या रील स्टारच्या इमेजमधून बाहेर येऊन ॲक्टिंग करणं आणि लोकांनी ॲक्सेप्ट करणं हे खूप कठीण गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि मी मान्य करतो की काही रील स्टार हे खरंच खूप छान काम करतात. मी स्वतः vinayakmali नावाच्या एका ॲक्टरबरोबर काम केलं. तो सोशल मीडियावर खूप फेमस आहे आणि माझा त्याच्यावर काम करण्याचा अनुभव खूपच छान होता. मी नेहमी पाहिले मित्रांनो, रील स्टार आहेत ना रील स्टार, ते ॲक्टर्सचा कधीच दुस्वास करत नाहीत, ॲक्टर्सबद्दल कधी वाईट नाही बोलत. मी तरी नाही पाहिले. हां, आत्ता बोलत असतील कारण ॲक्टर्स रील स्टारबद्दल बोलतायत म्हणून बोलत असतील, पण मी जेव्हा जेव्हा या सोशल मीडियावरच्या लोकांबरोबर कामं केलीत, सोशल मीडियावरच्या इन्फ्लुएन्सर्सबरोबर, रील स्टार्सबरोबर कामं केली आहेत, जसं की चिकन लेग पीस उल्हास कामटेबरोबर मी काम केले, विनायक माळीबरोबर मी काम केले, सुमित चव्हाणबरोबर मी काम केले, मला सतत हे जाणवत राहिले की त्यांची शिकण्याची इच्छा खूप आहे, त्यांना खूप शिकायचं आहे ॲक्टिंगमधलं आणि ते कधीच ॲक्टर्सचा अनादर करत नाही. त्यांना माहिती आहे की हे ॲक्टर्स आहेत, ते जे करतायत ते मला नाही जमणार, मी जे काय करतोय ती वेगळी गोष्ट आहे, ते करतायत ते वेगळी गोष्ट आहे, म्हणून ते सतत शिकतही असतात ॲक्टिंग, पण ते कधीही हार नाही मानत, हे लक्षात घ्या. आणि ते कशातून आलं, जसं मी सांगितलं की ते प्रयोग करायला घाबरत नाहीत, ते चुकायला घाबरत नाही, ते हारायला घाबरत नाहीत. मी हारलो तर मी पुन्हा उभा राहणार, मी चुकलो तर मी पुन्हा व्हिडिओ करणार, मी सतत शिकत राहणार, पण मी पुढे जात राहणार, हे सतत त्यांनी ठरवलेलं असतं. आणि हा गुण रील स्टारचा ॲक्टर्सनी घ्यायला पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे direct connection with audience. Influencers आणि रील स्टार थेट संवाद साधतात त्यांच्या फॉलोअर्ससोबत, त्यांच्या कमेंट्सना उत्तरं देतात, लाईव्ह येतात, त्यांच्याशी बोलतात. फॉलोअर्सना खूप बरं वाटतं की आपला रील स्टार आपल्याशी बोलतोय, आपल्याशी कम्युनिकेट करतोय, आपल्या कमेंट्सना उत्तरं देतोय, लाईव्ह येतात, त्यांच्या प्रश्नांना उत्तर देतात. तर अशा प्रकारे आपल्या फॉलोअर्ससोबत आणि जर का तुम्ही ॲक्टर्स असाल तर तुमच्या प्रेक्षकांसोबत मध्ये मध्ये सतत पर्सनल संवाद तुम्हाला साधता आला पाहिजे. ही रील स्टारकडून शिकण्याची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. तुम्हाला असं वाटत असेल की मी ॲक्टर आहे, प्रेक्षक आणि ॲक्टर्समध्ये एक अंतर असायला पाहिजे, त्यांनी माझ्याशी संवाद साधायला पाहिजे, असं काही नाही आहे. असं नाही आहे राहिलं आता. तुम्हाला आजच्या काळामध्ये त्यांच्याशी संवाद साधावा लागणार. अभिनेता म्हणून, ॲक्टर म्हणून आपण पण आपला एक फॅन बेस तयार करायला पाहिजे. तुम्ही ॲक्टर आहात म्हणून काय झालं, तुम्हीही लाईव्ह जा, तुमचं काम शेअर करा. सो तुमचे व्हिडिओ जे आहेत त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया देखील त्यांना विचारा. हे तुम्ही रील स्टारकडून शिकलंच पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा म्हणजे टेक्नॉलॉजी आणि मार्केटिंगची समज. रील स्टार जे असतात त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती असते. हळूहळू ते सगळ्या गोष्टी शिकत असतात. कॅमेरा कुठे असला पाहिजे, लाईट कुठे असली पाहिजे, एडिटिंग कसं करायचं, कुठे शेअर करायचं, कसं शेअर करायचं, ही सगळी कौशल्य आजच्या काळात ॲक्टर म्हणून तुम्हाला आलीच पाहिजेत. या इन्फ्लुएन्सर्सना किंवा या रील स्टार्सना social media algorithm, trends, hashtag यांचं चांगलं ज्ञान असतं. स्वतःचं प्रमोशन कसं करावं हे त्यांना बरोबर माहिती असतं. ते तुम्हालाही कळलं पाहिजे, हे हॅशटॅग म्हणजे काय असतं, अल्गोरिदम म्हणजे काय असतं, चाललेल्या ट्रेंडनुसार कंटेंट कसा तयार करायचा, एडिट कसा करायचा, शेअर कसा करायचा, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला पाहिजे. तर रील स्टारकडून ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्ही शिकली पाहिजे की तुम्हाला टेक सॅव्ही व्हायला पाहिजे. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, स्वतःवर विश्वास असणं, confidence and no fear of judgement. प्रत्येक रील स्टारचा स्वतःवर प्रचंड विश्वास असतो आणि जगातला कुठलाही माणूस आपल्याबद्दल काय बोलतोय याच्याबद्दल त्याला काहीच वाटत नाही. तर मित्रांनो, जर का तुम्ही ॲक्टर असाल, तुम्ही नवीन ॲक्टर असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्ही जर का अनुभवी ॲक्टर असाल तर तुमच्यासाठीही हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या की रील स्टारना ॲक्टर म्हणून घेतायत याच्यावर बोलण्यापेक्षा रील स्टारमधले कोणते गुण आहेत जे आपण आपल्यामध्ये आणू शकतो, आपल्यामध्ये सामावून घेऊ शकतो किंवा आपण ते ट्राय करू शकतो, त्याचा जास्त विचार करा. मला आवडेल जेव्हा एखादा ॲक्टर जो आहे तो आधी ॲक्टर होता पण हळूहळू रील स्टारकडून शिकून आता तो सोशल मीडियावर एक मोठा रील स्टार म्हणून पण फेमस झाला आहे, इन्फ्लुएन्सर म्हणून पण फेमस झाला आहे आणि ॲक्टर तो तो आहेच. सो दोन्ही बाजूनी त्याची कमाईही चालू आहे, दोन्ही बाजूला त्याला कामही मिळते आणि दोन्ही बाजूला त्याला एक सॅटिस्फॅक्शन पण मिळते. हे पाहायला मला स्वतःला आवडेल. सो ज्या पद्धतीने रील स्टार किंवा इन्फ्लुएन्सर्स एकदा फॅनबेस तयार झाला, फॉलोअर्स वाढले की ॲक्टिंग कशी करायची, ॲक्टर म्हणून करिअर कसं करायचं याकडे लक्ष देतात आणि सगळ्या गोष्टी हळूहळू शिकायला लागतात. त्याच्याच उलटं करायला मी सांगतोय. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे हे देखील तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. बाकी पाहत राहा lakhmolachyagoshti. याच्या पुढे देखील व्हिडिओ येणार आहेत, हजारो व्हिडिओ येणार आहेत. वेगवेगळ्या विषयावर मी रिसर्च केलेला आहे, वेगवेगळे व्हिडिओ मी बनवतोय. सो लवकरात लवकर आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूया आणि बघत राहूया, शिकत राहूया आणि पुढे जात राहूया. पाहत राहा lakhmolachyagoshti.